सामान्यतः माणूस बावीस ते पंचवीस नंतर पैसे कमवायला लागतो, तर तो साठ पासष्ट पर्यंत पैसे कमवतो. व्यावसायिक असेल तर कमवलेले पैसे साठ पासष्ट नंतर तो आपल्या दवाखान्यामध्ये, म्हणजे शुगर असेल, बीपी असेल, हार्ट सर्जरी असेल, बायपास असेल, वेगवेगळ्या आजारांमध्ये तो पैसे परत दवाखान्याला लावतो. म्हणजे सुरुवातीला आपण पैसे कमवण्यासाठी health गमावतो आणि नंतर health कमवण्यासाठी पैसे कमवतो. अशात आपलं आयुष्य संपूर्ण. म्हणून सांगतात की wealth आणि health दोन्हीही मेंटेन केल्या पाहिजे. आयुष्यामध्ये जेवढे पैसे इम्पॉर्टंट आहेत तेवढेच आपली wealth, शरीर, आपली तब्येत आणि आरोग्य हेही खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला पैसे कमवत असताना आरोग्याकडेही लक्ष द्यावं लागतं, नाहीतर आपण पैसे तर खूप कमेल परंतु आरोग्य गमावून बसेल. त्यासाठी रोज एक्सरसाइज केली पाहिजे आणि त्यामुळे आपलं आरोग्यही निरोगी राहील, सोबतच आपण कॉन्फिडंट राहील आणि कामामध्ये उत्साह वाढेल आणि जोमाने आपण काम करायला लागू.